मित्रांनो, फेब्रुवारी मार्च 2025मध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे यांच्या माध्यमातून इयत्ता 10वीची परीक्षा घेण्यात आली होती. ज्या विद्यार्थ्यांनी याची परीक्षा दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांचा निकाल उद्या दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे यांच्या माध्यमातून एक नोटीस प्रकाशित करण्यात आलेली आहे. कोणकोणत्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला हा निकाल पाहता येणार आहे याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता Samarth online YouTube channel.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे जाहीर प्रकटन. माध्यमिक शालांत परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025च्या निकालासंदर्भात ही नोटीस आहे. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 25मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वीचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे आणि त्या संदर्भात ही नोटीस असल्याचं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 25मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत परीक्षाचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर दिनांक उद्या म्हणजेच 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता जाहीर करण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे. त्या पद्धतीनुसार तुम्हाला या खाली दिलेल्या वेबसाईटवरती 10वीचा निकाल पाहता येणार आहे. यामध्ये पहिली result.digilocker.gov.in, दुसरी आहे ssc result.mahhsscboard.in, तिसरी आहे sscresult.mkcl.org, MKCLची वेबसाईट आहे. त्यानंतर चौथी आहे result.targetpublication.org, पाचवी आहे result.navneet.com, सहावी आहे tv9hindi.com, त्यानंतर सातवी आहे education.indianexpress.com, आठवी आहे www.indiatoday.in, नववी आहे aajtak.in. अशा पद्धतीच्या वेबसाईटवरून तुम्ही तुमचा 10वीचा निकाल असेल किंवा तुमच्या परिवारातील कोणाचा निकाल पाहता येणार आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी 2025 परीक्षेत प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना या वेबसाईटवरून प्रिंटसुद्धा काढता येणार आहे. तसेच याच वेबसाईटवरून शाळेच्या लॉगिनमधून सुद्धा निकाल पाहता येणार आहे. अशा पद्धतीने निकालासंदर्भात महत्त्वाची माहिती आहे आणि बाकीची इतर माहितीसुद्धा इथे पुढे देण्यात आलेली आहे. जसे की ऑनलाईन निकालानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणाची गुणपडताळणी, उत्तरपत्रिकेच्या छायाप्रती पुन्हा संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून स्वतः किंवा शाळेमार्फत ऑनलाईन अर्ज उपलब्ध आहे, करण्याची सोय उपलब्ध आहे. यासाठी अटी शर्ती सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहे. गुण पडताळणी व छायाप्रतीसाठी दिनांक 14 मे ते 28 मे या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि त्याची जी काही फी असेल ते सुद्धा तुम्हाला debit card, net banking, credit कार्डच्या माध्यमातून तुम्हाला इथे ऑनलाईन भरता येणार आहे.
तर अशा पद्धतीने ज्यांना रिचेकिंगचा फॉर्म भरायचा असेल त्यांच्यासाठी प्रोसेस आहे. फेब्रुवारी मार्च 25च्या परीक्षेच्या उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य आहे असून छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामकाजाच्या 5 दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विविध शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे तुम्हाला पुनर्मूल्यांकन करायचे असेल तर त्यासाठी अर्ज तुम्हाला करावा लागेल. सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला मंडळाला भेट द्यायची आहे. फेब्रुवारी मार्च 25च्या माध्यमिक शालांत परीक्षा जून जुलै 2025, फेब्रुवारी मार्च 26 आणि जून जुलै 26. जे विद्यार्थी यामध्ये उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना पुढील 3 संधी उपलब्ध राहणार आहेत. जे विद्यार्थ्यांना यामध्ये उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना जून जुलै 2025 या परीक्षेसाठी दिनांक 15 मे 2025 गुरुवारपासून ऑनलाईन अर्ज तुम्हाला करता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाचे अपडेट होते, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.